वाटत नाही ना की हे ग्रिल सँडविच मायक्रोवेव्हमध्ये बनवलं आहे? असं परफेक्ट गरमागरम ग्रिल सँडविच आणि रेस्टॉरंटसारखं क्रीमी टोमॅटो सूप, अगदी कॅफेमध्ये बसून खाल्ल्यासारखं वाटतं ना? आज खरं तर मी सूप बनवलं होतं आणि मग जेवणाचा बेतच बदलला. फटाफट मायक्रोवेव्हमध्ये असं कुरकुरीत सँडविच ग्रिल करून बनवले आणि त्यावरच जेवणाचा ताव मारला. रेसिपी बघून घेऊया. सँडविचच्या स्टफिंगसाठी मी घेतला आहे एक कप बारीक चिरलेला कोबी, एक कप जाड किसलेला किंवा बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली सिमला मिरची, अर्धा ते एक बारीक चिरलेला कांदा, चवीप्रमाणे मीठ, एक ते दोन चमचे grated cheese, mix pizza herb तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या तुम्ही, दोन चमचे इतकं मेयोनीज. तुम्हाला हवं तर तुम्ही बटाटा किंवा इतर कुठलंही स्टफिंग तुम्ही बनवून घेऊ शकता. आता सगळं नीट मिक्स करून घेते आणि मग सँडविच मायक्रोवेव्हमध्ये ग्रिल करायला घेते. आता मायक्रोवेव्हमध्ये तुम्हाला काहीही ग्रिल करायचं असलं की असं हाय रॅकवरती ग्रिल करायचं असतं. मायक्रोवेव्हचे सगळे सेटिंग पण मी तुम्हाला दाखवते. एका वेळी दोन सँडविच बनवते आहे मी, तर ग्रिलवर डायरेक्टच दोन ब्रेडच्या स्लाइस ठेवून घेते आणि दोन्ही ब्रेडला ग्रीन चटणी स्प्रेड करून घेते. त्यावर जे स्टफिंग बनवलं होतं ते घालून घेते. दोन्ही ब्रेडवर छान भरपूर स्टफिंग घालायचे आपल्याला. त्यानंतर वरून ब्रेड ठेवायचा आहे, तर त्याला तुम्ही सॉस किंवा चटणी काहीही लावून घ्या. मी सॉस लावून घेते आहे. दोन्ही सँडविच अरेंज करून झालेत. आता सँडविचच्या वरच्या बाजूला बटर स्प्रेड करून घेते. आता याला ग्रिलचा इफेक्ट येण्यासाठी एक जुगाड करते. हे दुसरं स्मॉल हाईटचं रॅक घेते आणि या सँडविचेसच्या वरती ठेवून हलकं दाबून घेते. आता मायक्रोवेव्हचं सेटिंग बघा. ग्रिलचं बटन दाबून घेतलंय मी. इंडिकेटरमध्ये तुम्हाला ग्रिल दाखवत आहे. आता सँडविच मायक्रोवेव्हमध्ये ठेवून देते आणि टाईम सेट करून घेते. चार ते सहा मिनिटांचा टाईम तुम्ही सेट करू शकता. मी सहा मिनिटांचा टाईम सेट केला आहे. आता स्टार्ट करून घेते. ग्रिल मोडमध्ये एका वेळी एकाच बाजूने ग्रिल होतं, तर अर्धा वेळ झाला की आपल्याला ओव्हन बंद करून सँडविच बाहेर काढून घ्यायचे आहेत. मी सहा मिनिट वेळ सेट केला होता, तर आता तीन मिनिट झाल्यावर मी ओव्हन स्टॉप करते आणि सँडविचेस बाहेर काढून घेते.
बघा किती छान ग्रिल मार्क आले दोन्ही सँडविचेसवरती. आता हे उलटून खालची बाजू वर करून घेते. दुसऱ्या बाजूनेही बटर स्प्रेड करून घेते आणि पुन्हा त्यावर स्मॉल रॅक ठेवून देते आणि उरलेल्या वेळासाठी हे ग्रिल करून घेते. तीन मिनिट उरलेत. उरलेल्या वेळासाठी परत ओव्हन स्टार्ट करून घेते. सँडविच ग्रिल करून झालेत आपले. आता बाहेर काढून घेते आणि ओव्हन बंद करते. बघा किती सुरेख ग्रिल झालंय. अगदी दोन्हीकडून ग्रिल झाले आहेत आणि खूप कुरकुरीत झाले आहेत. आता कापून घेते सँडविच आणि प्लेटमध्ये सर्व करते. तर असे हे कुरकुरीत मायक्रोवेव्हमध्ये ग्रिल केलेले सँडविचेस आणि त्यासोबत रेस्टॉरंटसारखं क्रीमी सूप, मजा आली. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.